राहतात. आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की आपले म्हणजे मी आमदार साहेबांच्या कुटुंबातली तर आहेतच, पण माळशिरस मतदारसंघाची एक नागरिक देखील आहे. आपण सगळ्यांनी बघितलंय त्यांचं काही महिला ज्यावेळेस त्यांना राजकीय लोकांसोबत बोलताना संकोच होत होत्या, त्या मला फोन करत होत्या, सांगत होत्या गावगाड्यावरच्या वस्त्यावरच्या स्थिती आहे, आमच्या गावामध्ये पूल नाही, पूर आला की आमच्या ज्या सगळ्या युवती आहे या डोक्यावर सायकल घेऊन जातात, त्यांच्यासोबत हातामध्ये कॅरी बॅग असते, एक एखादा ड्रेस असतो आणि त्यांना तो पूर पार करावा लागतो. आणि अशा या सगळ्या बिकट परिस्थिती आहेत आणि आमच्या गावातला महिलांचा साक्षरतेचा टक्का घसरलेला आहे. असं एक नाही, अनेक गावातून वेगवेगळ्या रस्त्याची कुठे मागणी, कुठे पुलाची मागणी, कुठे काय. आणि आपण सगळ्यांनी बघितलंच असेल, एखाद्या आमदारासाठी आपण सगळेजण सुजाण नागरिक आहात की एखाद्या आमदाराला साधारणपणे 5 ते 15 कोटीपर्यंतचा निधी हा प्राप्त होतो, बरोबर आहे. आणि आपण बघितलं असेल की माळशिरस मतदारसंघामध्ये जवळपास अराउंड 98 ते 100 आपले गावं आहेत. आता प्रत्येक गावाला आपल्याला निधी तर द्यायचा आहे. असे अनेक गावातून मला फोन येत होते, साहेबांना फोन होते, निधी मर्यादित होता, 2.5 वर्ष तर आपलं सरकार त्या ठिकाणी नव्हतं. मग आमदार साहेबांनी त्यावेळेस काय केलं, तुमच्या रामभाऊनी त्या ठिकाणी माझ्या तालुक्यासाठी, माझ्या लोकांसाठी जास्तीत जास्त निधी कसा प्राप्त होईल यासाठी प्रयत्न केले. त्यासाठी त्यांनी मुंबईमध्ये आपले भारतीय जनता पार्टीचे काही सन्माननीय नेते असतील, दिल्लीमध्ये काही नेते असतील, यांच्यासोबत पाठपुरावा केला, वैयक्तिक पाठपुरावा त्यांनी केला. आणि आपण बघितलं की आपल्या माळशिरस तालुक्याला भरघोस निधी त्या ठिकाणी प्राप्त झाला. मी आज प्रचारादरम्यान भरपूर गावांमध्ये फिरते आणि मला देखील या गोष्टीची कल्पना नव्हती की अनेक गावांमध्ये आपल्या भरपूर निधी त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आपल्या सगळ्यांना मी एक गर्वाची बाब सांगू इच्छिते, कारण आपण माळशिरस मतदारसंघाचे नागरिक देखील आहोत. कुठे आपण दुसऱ्या मतदारसंघामध्ये जेव्हा आपण जाऊ तेव्हा ही बाब आपण गर्वाने सांगू शकतो. सर्वाधिक निधी मिळालेल्या मतदारसंघापैकी एक म्हणजे आपलं माळशिरस मतदारसंघ. साधारण 1000 कोटीपेक्षा जास्त निधी आज तुमच्या रामभाऊनी या माळशिरस तालुक्यासाठी आणला. निधी का महत्वाचा आहे? हायमाससाठी निधी लागतो, रोडसाठी. आज आपल्या तालुक्याला तालुका पण वैभव प्राप्त करून देण्यासाठी येणाऱ्या पिढीला सगळ्या स्मारकांची, आपल्या नेत्यांची आठवण असावी, आपल्या आदर्शांची आठवण असावी, यासाठी जे काही स्मारक बांधण्यात आले त्यासाठी आपल्याला निधी लागतो. तर अनेक गावांना मी तुम्हाला सांगते, प्रचारादरम्यान मला जाणवलं की 1-1 कोटीपेक्षा जास्त निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
आणि या सगळ्या निधीच्या माध्यमातून आमदार साहेबांनी होता होईल तितका सगळा विकास आणि पायाभूत गोष्टींचा विकास या ठिकाणी आपल्यासोबत केलाय. मला तुम्हाला सांगायचं आहे की आज अनेक पायाभूत गोष्टी या आपल्या माळशिरस मतदारसंघामध्ये झाला. अजून पुढेही आपल्याला भरपूर विकास करायचा आहे. पण आपण बघितलं असेल, लोक म्हणतात रोड रोड, रस्ते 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 बांधून काय होणार आहे? त्या ठिकाणी हॉस्पिटलचा प्रवास सुरक्षित झालाय. आज रस्ते बांधले, हायमास्ट बांधला म्हणून वयस्कर व्यक्तींना तिथे त्या ठिकाणी एक दिलासा मिळतो आहे. आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की आपल्या हिताचं काय. म्हणूनच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तुमचे रामभाऊ यांनी विकासाची गंगा या तालुक्यामध्ये आणली, त्यांच्यासोबत आपण उभं राहायला हवं. मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, इथे आमच्या भरपूर महिला वर्ग आहेत, मला त्यांना विचारायचं आहे, आज लाडकी बहीण योजनेने घरामध्ये दिवाळी चांगली झाली आहे ना? 7,500 रुपयाच्या वर चांगला निधी आलेला आहे, बरं आहे ना? दिवाळी गोड झालेली आहे. तर आणि तुम्हाला मी सांगते, विरोधकांनी काय केलं असेल तर विरोधक कोर्टात गेले होते आणि त्यांनी ते लाडकी बहीण योजना बंद कशी करता येईल यासाठी प्रयत्न केले गेले होते. तर आपल्या महिलांचा विचार करणारा एकच सरकार आहे आणि तुमचा एकच भाऊ आहे, तो म्हणजे रामभाऊ. आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की आतापर्यंत आपल्या बसचा प्रवास असेल, इतर कोणी या संदर्भात महिलांच्या संदर्भात कोणी विचार केला नाही. आतापर्यंत 70-75 वर्षामध्ये आपण एकदा तरी बघितलं का की महिलांचा विचार कोणत्या तरी राज्य पातळीवर एखाद्या सरकारने केलेला आहे? कधीतरी यापूर्वी आपल्याला लाडकी बहीण योजना मिळाली का? पण आता कुठे मिळतंय तर या विरोधकांच्या डोळ्यामध्ये खुपतंय आणि म्हणून ते कोर्टामध्ये जात आहे. मला सगळ्या माता भगिनींना या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगायचं आहे की आपली लाडकी बहीण योजना चालू ठेवायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीसोबत, तुमच्या रामभाऊ सोबत तुम्हाला कणखरपणे खंबीरपणे उभं राहावं लागेल. आणि अजून एक खुशखबर देते की 1500 रुपयाचा आपला हप्ता आता 2100 होणार आहे. आणि ही तर केवळ सुरुवातच आहे, ही तर केवळ सुरुवातच आहे. आता मुलींना उच्च शिक्षण देखील यावेळेस मोफत करण्यात येणार आहे. आपल्या सगळ्या माता भगिनींना मी सांगते की आज हा जो लाडकी बहिणींचा हप्ता मिळाला यांनी आपल्या कुटुंबाला हातभार लागलाय ना, तर मग आपली ही जबाबदारी आहे की आज आपल्या कमळासोबत, आपल्या भारतीय जनता पार्टीसोबत आपण आपल्या कुटुंबाला देखील घेऊन यावं, त्यांना गोष्टी समजून सांगाव्या, आपल्या मैत्रिणींना काही गोष्टी सांगाव्या. कारण हे जे चक्रीवादळ तयार होते त्याच्यात गुंतून कोणी पडते, पण राहतात नंतर ते आपल्या समस्याच ना. त्यामुळे आज मी तुमच्या सगळ्या माझ्या मैत्रिणी इथे उपस्थित आहे आणि अनेक जणी लाईव्ह बघत असतील, त्यांना माझी ही विनंती आहे की आज आतापर्यंत कोणी महिलांचा विचार केला नाही, केवळ हे एकमेव सरकार आहे की जे महिलांचा विचार करत आहे आणि आपण आपल्या हिताचा विचार त्या ठिकाणी करूया.
आपल्यापैकी भरपूर जणांनी आमदार साहेबांचा जनता दरबार बघितलेला असेल. अनेक वेळी त्यांनी जनता दरबार तिथे भरवला. जनता दरबारामध्ये आपण आमदार साहेबांचे भाषण ऐकले असतील, त्यांनी ते भरपूर वेळा म्हटलेलं आहे की मी आमदारकी तुमच्या पायाशी आणून ठेवेन. भरपूर वेळा हे ऐकलेलं आहे आणि जे त्यांनी बोलले ते तसं त्यांनी करून देखील दाखवलं. आमदारकी खरोखर तुमच्या पायाशी आणून ठेवली म्हणून जनतेचा दरबार त्या ठिकाणी भरवला आणि एक जनतेचा सेवक, एक सालगडी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी सेवा केली. जनता दरबार भरवला म्हणून अडचणी देखील झाल्या. आज मी तुम्हाला सांगते की थेट जनतेसोबत आपण इथं या ठिकाणी संपर्क साधला. जनता दरबारामध्ये अनेक माता भगिनी येत होत्या, अनेक वयस्कर मंडळी येत होते, कोणीही येत होतं. त्यावेळेस आमदार साहेब येणाऱ्या माणसाला हा प्रश्न विचारत नव्हते, तू कोणत्या जातीचा आहे, तू कोणत्या पक्षाचा आहे, तुझ्या घरात मतदानाचा गठ्ठा किती आहे, तू कोणत्या गटाचा आहे, या प्रकारची कुठलीही विचारणा न करता जी व्यक्ती येईल त्याचं प्रामाणिकपणे काम त्यांनी तिथे केलं. आणि आपण हे सगळ्यांनी बघितलेलंच आहे. आणि जनता दरबारात मला अनेक जण येऊन सांगतात की ताई, आम्ही जनता दरबारामध्ये आमच्या समाजाच्या समस्या घेऊन गेलो, तर त्या समाजाच्या समस्या देखील साहेबांनी लिहून घेतला, त्यावर अभ्यास केला आणि विधिमंडळामध्ये समस्या त्या ठिकाणी मांडल्या. तर आपल्या माळशिरससाठी गर्वाची बाब अशी आहे की अनेक समाजाच्या, प्रत्येक समाजाच्या मागण्या आपल्या महाराष्ट्रामध्ये माळशिरस मतदारसंघातून गेलेल्या आहेत. आज आपल्या सगळ्यांना मी एक गोष्ट सांगू इच्छिते. एक प्रचारादरम्यान मला एक व्यक्ती भेटली आणि त्यांनी सांगितलं की आमच्या समाजाची मागणी मी आमदार साहेबांना रात्री 10:30 वाजता सांगितली. 11:30 वाजताचं सेशन चालू असताना साहेबांनी ती विधिमंडळामध्ये घेतली, त्या ठिकाणी प्रश्न तिथे मांडला. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विधिमंडळ अधिवेशन जेव्हा असतं तेव्हा सरकारचं, राज्य सरकारचं, देशाचं त्या अधिवेशनाकडे लक्ष असतं, त्या प्रश्नाकडे लक्ष असतं, त्यावर त्या कृती केल्या जाते. तर इथे प्रत्येक शेतकऱ्याची समस्या असेल, प्रत्येक समाजाची समस्या असेल, आमदार साहेबांनी त्या ठिकाणी धडाडीने आणि हिरिरीने मांडलेल्या आहेत. एकाचा मला फोन आला, त्यांनी सांगितलं आमच्या पाईपलाईन फोडलेल्या आहेत. आमदार साहेबांनी तत्काळ हा प्रश्न देखील विधिमंडळामध्ये मांडला. तर अशा अनेक प्रकारे त्यांनी शेतकऱ्यांसाठी आपल्याला अजून काय करता येईल, अजून काय करता येईल हे त्यांनी बघितलं आणि त्यावर कृती देखील केली. अनेक ठिकाणी ते अधिकाऱ्यांच्या संपर्कात होते, अधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या सोडवल्या. आणि जेव्हा की आंदोलन देखील त्यांनी त्या ठिकाणी केलं, आंदोलन करून जेव्हा प्रश्न सोडवला जाईल, आपल्या सगळ्यांना आमदार साहेबांचं ते आंदोलन आठवत असेल, गळ्यामध्ये स्टार्टर टाकलेलं, मोटर टाकलेलं आणि त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. शेतकऱ्यांच्या समस्या ज्या प्रकारे सोडवता येईल त्या प्रकारे तुमच्या रामभाऊनी त्या ठिकाणी प्रयत्न केले.
आणि अनेकदा तर विधिमंडळामध्ये त्या विषयावर वीज बिलाचा प्रश्न असेल यावर आवाज उठवला. आणि आनंदाची गोष्ट अशी आणि जी आपण सगळ्यांनी अनुभवलेली आहेच की आज आपल्या भारतीय जनता पार्टीने फक्त केवळ उद्धव ठाकरे यापूर्वीचं जे काही सरकार होतं, जे उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस आपण बघितलं की वीज बिलासंदर्भात शेतकऱ्यांना किती त्रास झाला. आणि आज आपण हे सरकार बघितलं की ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचं सरकारने शेतकऱ्यांचं वीज बिल या ठिकाणी माफ केलेलं आहे आणि आपल्या सगळ्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचं वीज बिल या ठिकाणी माफ झालेलं आहे. तर त्यामुळे एक शेतकऱ्यांचं हित म्हणून भारतीय जनता पार्टीने वेळोवेळी निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि तुमच्या रामभाऊनी होता होईल तितके शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम देखील या ठिकाणी केलेलं आहे. जनता दरबारामधला एक मला प्रसंग आठवतो. त्यावेळेस एक रेणुका नावाची एक पेशंट होती. म्हणजे जनता दरबारामध्ये सामान्य जनतेला केंद्रबिंदू ठेवलं होतं. त्यावेळी एक आई आल्या आणि त्यांनी त्यांची मुलगी रेणुका तिला ते घेऊन आल्या आणि सांगितलं, आमदार साहेब माझ्या या मुलीचं आता ऑपरेशन करायचं आहे, तर माझ्याजवळ काही पैसे नाही, मी असं ऐकलेलं आहे की तुम्ही गोरगरिबांच्या समस्या सोडवता, माझं काहीतरी करा. त्यावेळेस आमदार साहेबांनी त्यांना हा प्रश्न विचारला नाही की तुम्ही कुठल्या गटाचे आहे, कुठल्या तटाचे आहे, तुमचं हे किती, किंवा आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आरोग्य सेवा ही आमदारांच्या कार्यकक्षेत बसणारी गोष्ट नाही आहे. त्यांनी त्या माऊलीची विचारपूस केली. तर मी तुम्हाला सांगते त्या रेणुकाताईंची गोष्ट की त्यांच्या अंगावरून गाडी जाऊन 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी उलटला होता. पण मजुरी करणारा शेतकरी, मोलमजुरी करणारा कुटुंब होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबाला 5-7 लाख रुपयाचं ऑपरेशन ही खूप मोठी गोष्ट आहे. दागिने गहाण ठेवून, घरे गहाण ठेवून हा खर्च त्यांना पेलवत जात नव्हता. त्यामुळे ते आमदार साहेबांकडे मोठ्या आशेने आले. आमदार साहेबांनी त्यांना म्हटलं, आई तुम्ही काही काळजी करू नका, रेणुका त्यांचं ऑपरेशन करण्याचं मी बघतोय, येत ना. आणि त्यानंतर मग आपण रेणुकांना ॲडमिट केलं. त्यावेळेस एक गोष्ट आम्हाला समजली की ऑपरेशनचा खर्च होत नव्हता म्हणून रेणुकाला तसंच सोडून दिलं होतं, कारण त्यांच्याजवळ कुठलं सहाय्यच नव्हतं. अनेकदा हॉस्पिटलच्या फेऱ्या मारून झाल्या, दवाखान्यांच्या फेऱ्या मारून झाल्या, संस्थांच्या फेऱ्या मारून झाल्या, पण त्यांना कुठलीही मदत त्या ठिकाणी मिळाली नाही. आणि जर रेणुकाचं त्यावेळेस ऑपरेशन झालं नसतं तर कदाचित तिचे प्राण धोक्यात आलेले असते. मोठ्या आशेनं ती माऊली आमदार साहेबांकडे आली आणि आमदार साहेबांनी त्यावेळेस त्यांना पुण्यामध्ये पाठवलं. अजून सांगताना यासाठी वाईट वाटते की त्यांनी तिच्या ज्या मूलभूत टेस्ट, ज्या प्रायमरी टेस्ट करायच्या असतात त्यासाठी खर्च देखील त्या माऊलीकडे नव्हता, तर त्यांनी त्यांचे जोडवे गहाण ठेवले होते. आमदार साहेबांनी जोडवे त्या माऊलीला दिले, म्हणाले आई मी तुमचा सगळा खर्चाचं बघतो, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही मला मुलगा म्हणा. रेणुकाला त्या ठिकाणी पुण्यामध्ये ॲडमिट केलं गेलं.
आणि पुण्यामध्ये ॲडमिट करून त्या ठिकाणी तिचं ऑपरेशन मोफत झालं आणि तिचे प्राण आता सुखरूप आहेत. तर असं ही एका रेणुकाची गोष्ट नाही, ही प्रीतीची गोष्ट, ही सूरजची गोष्ट. अनेकांचे अनेक गोरगरीब पेशंटला न्याय देण्याचं काम आमदार साहेबांनी या ठिकाणी केलं. तर तुमचं एक मत येत्या काळामध्ये एका गोरगरिबाचे प्राण वाचवू शकतं, तुमचं एक मत एका गोरगरिबाला न्याय देऊ शकतं, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. आणि तुमच्या भाऊ तुमच्यासोबत कणखरपणे राहिलेले आहेत, आता तुम्ही तुमच्या भावासोबत कृपा करून राहा ही विनंती मी या ठिकाणी करते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद वहिनी साहेब. आपण आपल्या मनोगतामध्ये अनेक महिलांच्या योजनेविषयी सांगितलं. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, शिस्तप्रिय भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा पक्ष आहे. या ठिकाणी काही जेंट्स मंडळी उभा आहेत, त्यांना विनंती आहे की आपल्या लाडक्या बहिणी उभा आहेत तर त्यांना त्या ठिकाणी बसण्याची जागा द्यावी. पुरुष मंडळी थोडं पुढं आलं तरी चालेल, कारण आपण एका सुसंस्कृत पक्षामध्ये काम करतोय, तर महिलांना कृपया जागा द्यावी अशी विनंती. यानंतर मी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य, सोलापूर जिल्हा सहप्रभारी आदरणीय के के पाटील साहेब यांना विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
भारतीय जनता पार्टीचा एकच वादा.
आज महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारासाठी विजय चौकातल्या या सभेसाठी उपस्थित सर्व सन्माननीय मंच, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, खरं तर नेहमी निवडणूक येते, निवडणुकीमध्ये प्रचार असतोय, रणधुमाळी असते आणि आपण बघतो मतदान कशा पद्धतीने होतं. परंतु ही पहिली निवडणूक असेल या तालुक्यात, या तालुक्यामध्ये जनता एका बाजूला आहे आणि नेते एका बाजूला आहे. ही पहिली निवडणूक आहे की जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि याचं कारण आहे रामभाऊ. कारण रामभाऊनी गेले 5 वर्षामध्ये सर्वसामान्य माणसांसाठी जे काम केलंय, छोट्या मोठ्या माणसाला कुठली चिठ्ठी वशिला काही न विचारता, पक्ष गेल्या निवडणुकीत मला मत दिलंय नाही दिलंय काही न विचारता जे त्याचं काम केलंय आणि फोनवर लगेच कॉन्फरन्समध्ये घेऊन पुढं काम मार्गी लावलंय, त्यामुळे सर्वसामान्य माणूस अतिशय खुश आणि समाधानी आहे. खरं तर ज्यावेळेस सुरुवातीला निवडणूक म्हटले की लोकसभा निवडणुकीमध्ये 70,000चं मताधिक्य विरोधी बाजूला असल्यामुळं विधानसभा काही यावेळी आपल्याला जुळणार नाही असंच वाटत होतं, परंतु फॉर्म भरेपर्यंत ही स्थिती वाटत होती. परंतु फॉर्म भरल्यानंतर ज्यावेळी फिरायला सुरुवात झाली आणि त्यावेळी मात्र सगळ्या गावांमध्ये फिरताना एक जाणवलं की सर्वसामान्य माणूस रामभाऊवर खुश आहे. कारण माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये वर्षानुवर्ष नव्हे पिढ्याने पिढ्या दुष्काळ होत होता.
म्हणजे पाण्याचा तर होताच होता, परंतु निधीचाही दुष्काळ होता, कामच झालेली नव्हती वरच्या भागांमध्ये केलेलं. त्या सगळ्या गावांना कोट्यवधीचा निधी द्यायचं काम रामभाऊने केलेलं आहे. आणि म्हणूनच सर्वसामान्य माणूस जात धर्म याच्या पलीकडे जाऊन रामभाऊंबरोबर उभा राहिलाय. ही अतिशय चांगली आणि महत्वाची गोष्ट आहे, कारण ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. परवा कायम भावी पंतप्रधान म्हणून ज्यांचा वारंवार उल्लेख होतो ते पवार साहेब म्हणाले की मला महाराष्ट्राचा चेहरा, 4 वेळा मुख्यमंत्री होते आणि 2009ला आपल्या इथेही खासदार होते, परंतु ह्या भागात त्यांनी खासदार असताना काय केलं? त्यांनी मुख्यमंत्री असताना फक्त बारामतीचा चेहरा चांगला करायचा प्रयत्न केला. अशी काय बारामती लांब होती, मध्ये एक नदीच होती, तिथली एखादी MIDC, इकडे एक MIDC करायला पाहिजे होती, तिथे एवढं शैक्षणिक संकुलन उभा केलं, इथं एक शैक्षणिक संकुलन माळशिरस तालुक्यात उभा करायला पाहिजे होतं, तिथं एवढं कृषी विज्ञान केंद्र सारखं उभा केलंय माळेगावला, इथं एखादं कृषी विज्ञान केंद्र शेतकऱ्यांसाठी उभा करायला पाहिजे होतं. परंतु तुम्ही शेजारच्याच तालुक्यामध्ये, तुमच्याच पक्षाच्या तालुक्यामध्ये तुम्ही काहीच केलं नाही. नाही नाही, तुम्ही खासदार असताना ह्या मतदारसंघात काहीच केलं नाही. तुम्ही म्हणाल होता की मी खासदार असताना या मतदारसंघातले सगळे पाण्याचे प्रश्न मी सोडवणार, एकही पाण्याचा प्रश्न राहणार नाही. परंतु दुर्दैवानं एक थेंबही पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला नाही आणि निधीही दिला नाही या तालुक्यात. आणि तुम्ही काय म्हणता मला महाराष्ट्रात चेहरा बोलता ह्या वयात? ज्यावेळी संधी होती त्यावेळी तुम्ही काहीच काम केलं नाही. ज्यावेळी केंद्र आणि राज्य वेगवेगळ्या योजना आखताय, घरकुल असेल, शौचालय असेल, रेशन असेल, बघताना जात बघितली जात नाही, धर्म बघितला जात नाही, काही बघितलं जात नाही. जो पात्र आहे त्या प्रत्येकाला त्या निधीचा, त्या योजनेचा लाभ द्यायचा प्रयत्न केलाय. अहो कोट्यवधी घरकुलं देशभरामध्ये झाली, आता येत्या 5 वर्षामध्ये 3 कोटी घरकुलं बांधण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. आता माणसं मिळत नाहीत घरकुलांसाठी. ओबीसीसाठी आता विशेष घरकुल योजना आली होती, एकही पात्र माणूस मिळायला तयार नाही. एवढे योजना पूर्ण होत आली. आणि ह्या सगळ्या योजना महाराष्ट्रामध्ये राबवत असताना देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारनं एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली ज्या योजना ह्या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षात राबवल्या, हा महाराष्ट्र पुढे चाललाय, वेगानं पुढे चाललाय. सगळ्या योजना परत परत रिपीट मी करणार नाही, पण घरकुल योजना असो, लाडकी बहीण योजनाच अशी आहे की ज्या योजनेनं क्रांती केली आहे. पूर्वी पुरुषांनी सांगितल्यावर महिला मत देत होत्या, परंतु आता खेडेगावात प्रत्येक ठिकाणी महिला सांगतायत की आम्ही कमळालाच मतदान करणार आहे. आमच्याकडे एक ड्रायव्हर आहे पिलीवचा, मुस्लिम आहे, त्याने मला एक व्हिडिओ, त्याचा ऑडिओ रेकॉर्ड दाखवला, त्याच्या फोन केला, तो म्हटला माझ्या सासूबाई आपल्याला राहतात आणि त्यांना फोन केला होता म्हटलं मी, त्यांचं मला त्याने ऐकून दाखवलं की त्या तिकडून सांगतायत किसी भी हालत में कमल को ही फूल वोट देना.
आणि हा म्हणतोय, अरे ऐसे कैसे करेंगे हम, ऐसे नहीं नहीं नहीं, किसी भी हालत में कमल को ही वोट देना. म्हणजे सामान्य माणसाने निवडणूक हातात घेतली. आणि विशेषतः सर्वत्र महिलांचा जो उत्साह दिसतोय ना, तो काय अवर्णनीय उत्साह आहे. एवढा उत्साह महिलांमध्ये पहिल्यांदा पाहतोय की सगळ्या महिलांनी ठरवलंय की लाडक्या भावालाच मतदान करायचं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं. खरं तर रामभाऊ म्हणजे कामाचा माणूस, हे काय मी सांगायची गरज नाही आता. पण रामभाऊला निवडून आणणं किंवा रामभाऊला आमदार करणं हे रामभाऊची गरज नाही. रामभाऊला पार्टी कुठे आमदार करेल, रामभाऊला आमदार करणं ही रामभाऊची गरज नाही. तर रामभाऊ सारखा एक कर्तबगार माणूस, कामाचा माणूस आमदार करणं ही तुमची माझी गरज आहे, या तालुक्याची गरज आहे, या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसांची गरज आहे की रामभाऊ आमदार झाले पाहिजे. खरं तर कित्येक प्रश्न आहेत छोटे मोठे, म्हणजे होलार समाज असेल, नंदीवाले समाज असेल, या समाजाला अजूनही जातीचे दाखले मिळत नाही, आजही जातीचे दाखले मिळत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये हे वंचित लोक आहेत, खूप लोक आहेत. म्हणजे होलार समाजासाठी महामंडळ झालं, हे सगळ्याचा अभ्यास आयोग स्थापन करायचा. तसंच नंदीवाले समाजाची ती स्थिती आहे, ते तर असं भटकंती करणारा समाज आहे, त्याच्या तर कुठंच नोंदी सापडत नाहीत. त्याच्यासाठी सुद्धा हे करावं लागेल आणि हे काम रामभाऊच करू शकतात. यासाठी असाच कर्तबगार माणूस रामभाऊ सारखाच आमदार होणं याची खूप गरज आहे. आणि मी तालुक्यामध्ये सगळीकडेच फिरलोय, म्हणजे पश्चिम भागातही फिरलोय आणि पूर्व भागातही फिरलोय. काही जणांना वाटत असेल आता इथं की पश्चिम भागामध्ये काय होईल, काळजी करू नका. लोक रामभाऊने केलेल्या कामाला जागी आहेत, लोक जात धर्माच्या पलीकडे गेलेत. त्यांच्या गावामध्ये कोट्यावधी निधी आलाय, प्रत्येक गावाला किमान 4-5, 4-5, 10, 15, 20 कोटी निधी आलाय आणि जात आणि धर्म सगळं सोडून लोक जनता रामभाऊच्या बरोबर आहे. कुठल्याही गावात जावा, अगदी पठाण वस्ती घ्या, मी पठाण वस्तीसाठी आग्रह केला हे काम झालं पाहिजे. सगळे पूल रामभाऊन घेतले, तिथले सगळे रस्ते घेतले, तिथले ग्रामपंचायतीचं सुद्धा सगळं काम घेतलेलं आहे, रामभाऊन केलेलं आहे. आणि कितीतरी पाणी अडवायचे काम असतील ते सुद्धा झालेले आहेत, घरकुल झालेले आहेत. आणि अशा खूप योजना आहेत. पाणी अडवण्याची योजना असतील, छोटे मोठे बंधारे असतील, वेगवेगळे. आमच्या निमगावला सुद्धा असा बंधारा एक केलेला गावाजवळ चिटकून की आमच्या गावाला कधीच पाण्याचा प्रश्न इथून पुढे पाणी भेडसावणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने काम करणाऱ्या माणसाबरोबर आपण राहिलं पाहिजे. आणि अजून एक सांगतो, म्हणजे मला जाणवलेली गोष्ट आहे, म्हणजे खरं तर अकलूजमध्ये तुम्हाला माहिती आहे, म्हणजे मी 30 वर्ष झालं राजकारणात आहे. गाडी घेऊन आपल्याच गाडीतनं बोलायचं, जवळ कुणीच माणूस उभा राहत नव्हता, लांबून कुणीतरी ऐकायचं, तेही कुणीतरी बघतंय का असं वाटायचं. परंतु आता मात्र अकलूजमध्ये क्रांती झाली. अकलूजमध्ये सगळीकडे लोक तयार झाले आहेत.
एवढे लोक तयार झाले की सगळ्या लोकांचे फोन आहेत, सगळ्या लोकांचे निरोप आहेत की आम्ही यावेळी लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावाच्या पाठीमागे उभा राहणार आहे, आम्ही रामभाऊच्या पाठीमागे उभं राहणार आहे, आम्ही भाजप सेना युतीच्या पाठीमागे उभा राहणार आहे. आणि खात्रीने सांगतो की येणार सरकार हे भाजप महायुतीचं सरकार आहे आणि त्या सरकारमध्ये दुसऱ्यांदा रामभाऊ आमदार होणार आहेत. त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, पहिली टर्म होती ठीक आहे, पण दुसऱ्या वेळी प्रमोशन होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी रामभाऊच्या पाठीमागे उभं राहावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाळासाहेब.
हॅलो, या ठिकाणी गडकरी साहेबांचं हेलिकॉप्टर लँड झालेलं आहे. तत्पूर्वी स्क्रीनवाल्याला विनंती आहे की आपण मागे जी आमदार साहेबांनी 5 वर्षामध्ये केलेल्या कामाचा लेखाजोखा आहे तो तत्पर्यंत जोपर्यंत साहेब व्यासपीठावरती येत नाहीत तोपर्यंत तो कार्यक्रम आपल्या स्क्रीनवरती दाखवण्याची विनंती आहे. गडकरी साहेबांचं माळशिरस विधानसभेमध्ये म्हणजे माळीनगरमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. 2च 5.